बालामेना मेधयामास मध्वो भाष्यक्षीराद्व्यासवाक्कामधेनोः अक्षोभ्यश्रीपादशिष्याग्रगण्यैः प्रौढोत्तंसैः प्रापितं यौवनं मे. मध्वः म्हणजे श्री मध्वाचार्य, बालाम शिशु असलेल्या, एनाम म्हणजे या विद्यादेवीला सरस्वतीला, व्यासवाक कामधेनोः वेदव्यासरूपी कामधेनूच्या भाष्यक्षीरात भाष्यरूपी दुधाने क्षीराने एधयामास पोषण केले. अक्षोभ्य श्रीपाद शिष्याग्रगण्यैः म्हणजे श्री अक्षोभ्य तीर्थांच्या शिष्यांमध्ये अग्रगण्य असलेल्या, प्रौढोत्तंसैः म्हणजे अभिज्ञ ज्ञानी असलेल्या श्री जयतीर्थ स्वामींनी, मे मला, यौवनम यौवन तारुण्य, प्रापितम मिळाले. विद्यालक्ष्मी सरस्वती आपल्या जन्माबद्दल सांगितल्यानंतर पुढे व्यंकटनाथाचार्यांना म्हणते, श्री मध्वाचार्यांनी शिशु असलेल्या माझे वेदव्यासरूपी कामधेनूच्या भाष्यरूपी क्षीराने, ब्रह्मसूत्रादी भाष्यरूपी क्षीराने माझे पोषण केले. त्यानंतर याच परंपरेमध्ये पुढे श्री अक्षोभ्यतीर्थ स्वामींच्या श्रेष्ठ शिष्यांपैकी अग्रगण्य असलेल्या श्री जयतीर्थ स्वामींच्या काळामध्ये त्यांच्यामुळे मला यौवन प्राप्त झाले, तारुण्य प्राप्त झाले. म्हणजेच सारस्वत प्रपंचामध्ये वेदव्यासांनी रचलेल्या ब्रह्मसूत्रांना भाष्य लिहून त्याचा खरा अर्थ श्री मध्वाचार्यांनी सांगितला. त्यानंतर मध्वाचार्यांच्या ग्रंथांना श्री जयतीर्थ स्वामींनी विस्तृत असे भाष्य लिहिले, टीका लिहिल्या आणि त्यामुळे सारस्वत प्रपंचाचा विस्तार झाला.